RUDRANNSH AKADEMY पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस. असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषामागं एक स्त्री उभी असते, पण एका यशस्वी स्त्रीमागे जर एक स्त्री असेल तर ती गोष्ट विशेष. हां, आणि ती स्त्री आई असेल तर मात्र तो ईश्वराचा कृपाप्रसादच म्हणावा लागेल. असाच कृपाप्रसाद लाभलेलं व्यक्तिमत्व म्हणजे नंदिनी रामगोंडा नरेवाडी. मूळगाव तेरणी, तालुका गडहिंग्लज, जन्म बावीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव, हलकर्णी इथं. पाचवीत असताना कुटुंब कोल्हापुरात येऊन राहिलं. वडील ट्रक ड्रायव्हर, आई अशिक्षित पण कर्तृत्ववान. वडील दोन दोन महिने ट्रकवर असायचे, त्यामुळं पहिल्यापासूनच त्यांचा सहवास कमी. आणि नंदिनी नववीत असतानाच एकदा वडील घरातून भांडून गेले, ते कायमचे गेले. यानंतर मात्र माऊली सुशीला यांनी संसाराची कावड खांद्यावर घेऊन कर्तव्य दक्षतेनं आपली जबाबदारी लीलया पार पाडली. अक्षरशः भांगळणीचंही काम केलं. त्यानंतर जवळपास पंधरा वर्ष गवंड्याच्या हाताखाली काम केलं. मोठी बहीण गीता आणि नंदिनी कळत्या होतील तशा आईला मदत करत मोठ्या झाल्या. नंदिनीनं शिकत असताना सुरुवातीला कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये आणि नंतर गिरिकंद ट्रॅव्हल्समध्ये अडीच वर्ष काम केलं. गिरिकंदचे मॅनेजर रवींद्र पोतदार यांच्यामुळं खूप गोष्टी शिकायला मिळाल्या असं त्या सांगतात. पत्रकारितेबद्दल काहीही माहीत नसताना नववीत असतानाच नंदिनीनं पत्रकार बनायचं ठरवलं होतं. पत्रकार घडवणारी देशातली एक नंबरची संस्था इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मास कम्युनिकेशनची जाहिरात त्यांच्या पेपरमधल्या वाचनात आली. तिचा इंटरव्ह्यू नागपुरात दिला. दोन हजार सतरा अठराच्या बॅचला प्रथम येऊन अमरावती इथं जाऊन अकरा महिन्यांचं निवासी प्रशिक्षण त्यांनी घेतलं. विश्लेषण, बातमी, प्रॅक्टिकल्स, साप्ताहिकासाठी लेखन हे सर्व त्यांनी केलं आणि प्रचंड कष्ट घेऊन नंदिनी संपूर्ण भारतात पहिली आली. तत्पूर्वी निकाल येण्याआधीच नंदिनीनं कोल्हापुरातल्या sakal samuहाला जॉईन केलं. सकाळमधल्या निखिल पंडितराव यांच्यामुळं वेगवेगळ्या विषयांवर काम, स्टोरीज तिला करायला मिळाल्या. निर्भया पथकाचं एक हजार अठ्ठ्याण्णववर फोन करून फॅक्ट्स चेक करून कोल्हापुरातल्या मुली सुरक्षित आहेत की नाही याचं स्टिंग ऑपरेशन तिनं केलं. दामिनी व्हा हा प्रोजेक्ट तिनं केला आणि याचा शेवट करताना आठ मार्च दोन हजार एकोणीस रोजी सकाळी साडेसात वाजता बिंदू चौकामध्ये चार हजार महिला जमल्या होत्या. हे या प्रोजेक्टचं अभूतपूर्व असं यश आहे असं नंदिनी सांगते.
नंदिनी विशेषतः महिला मुली विभाग, पर्यावरण या विभागात काम करीत असली तरी ह्युमन व्हॅल्यू इंटरेस्ट स्टोरीजवरती आवर्जून काम करते. अंबाबाई मंदिर बीटचं काम जेव्हा नंदिनीकडं आलं तेव्हा स्वतःची ओळख लपवून तिनं विदेशी, बाहेरच्या आणि लोकल लोकांकडून इथला आढावा घेतला. लोकांचा अत्यंत वाईट फीडबॅक आला. एक जानेवारीला यावर मोठी बातमी लागली आणि पालकमंत्री दीपक केसरकर यांनी अद्ययावत स्वच्छतागृह बांधून दिली. या गोष्टीचं फार मोठं समाधान मिळालं असं ती सांगते. दिवाळीमध्ये अंधविक्रेते, रस्त्यांवरील गरजू विक्रेते यांच्या स्टोरीज करून त्यांना ती अप्रत्यक्षरित्या मदतीचा हात देते. फादर्स डेला कर्णबधीर मुलांसाठी निधी मिळण्यासाठी मदत करते. अशा अनेकविध प्रोजेक्टवरती प्रामाणिकपणे आणि उत्तम काम करत आहे. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी सुशांत पाटोळे यांच्याशी तिचा प्रेमविवाह झाला. सकाळचे संपादक श्रीराम पवार, सुरेखा पवार यांनी नंदिनीचं कन्यादान आनंदानं केलं. सकाळ परिवारच माझं कुटुंब आहे असं ती आवर्जून सांगते. सासू सासरे, इतर पाहुणे तिला समजून घेतात. यामुळंच मी धडाडीनं काम करू शकते असंही ती सांगते. अडीच वर्षांची छोटी नंदिशा ही मुलगी त्यांना आहे. सुशांत सध्या तनिष्क सकाळमध्येच कोऑर्डिनेटर म्हणून काम करतात. आई अडाणी असूनही स्वाभिमानानं तिनं कसं वाढवलं, कसे संस्कार दिले, हरायचं नाही लढायचं हे सांगताना नंदिनीच्या डोळ्यात अभिमान दिसतो. दोन हजार एकोणीसला जिल्हा परिषदेचा ताराराणी पुरस्कार तिला मिळालाय. सुधा मूर्तींच्या पुस्तकांचा आणि विशेषतः सातवीत वाचलेल्या झोंबी या कादंबरीचा प्रभाव आपल्यावर आहे असं नंदिनी सांगते. शाळेतील शिक्षक अंकुश विर्लेकर यांचे सर्वच गुण मी घेतलेत असं ती बोलते. सकाळ हा माझा अविभाज्य घटक आहे, सध्या तरी हेच भवितव्य, पण पुढे जाऊन स्पर्धा परीक्षांचा मानस आहे असंही ती बोलून दाखवते. अशा पत्रकारितेमध्ये संपूर्ण भारतात प्रथम येणाऱ्या, कोल्हापुरातील गरजेच्या प्रश्नांना पत्रकारितेतून न्याय देणाऱ्या, महिलांसाठी असामान्य काम करणाऱ्या, खरेपणानं निष्ठेनं लढणाऱ्या पत्रकार नंदिनी सुशीला रामगोंडा नरेवाडी हिला यंदाचा कर्तृत्ववान स्त्री दोन हजार चोवीस हा पुरस्कार देताना रुद्रांश अकॅडमीला अत्यानंद होत आहे. त्यांच्या भावी वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. RUDRANSH AKADEMY Kolhapur. नृत्य, नाट्य, कला, संगीत, योग, फिटनेस.
शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि रोख रक्कम असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. स्वर्गीय वैशाली चंद्रकांत वडवळेकर यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार दिला जातोय. दीपा प्रशांत तेंडुलकर यांच्या हस्ते.
सर्वप्रथम सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. खरं तर एवी पाहिल्यानंतर मला शब्द सुचत नाही आहेत, पण माझं कर्तृत्व असं नाही आहे, कारण की संघर्ष हा सगळ्यांच्या वाट्याला येतो, जो तो त्याच्या त्याच्या परीनं त्याच्याशी लढतो. मीही तेच केलं, फक्त माझी लढाई वेगळी होती, कारण माझ्यासोबत माझी आई होती आणि त्यामुळेच ही लढाई माझी सोपी झाली आणि मी हा क्षण ह्या हा क्षण साजरा करते खऱ्या अर्थानं असं मला वाटतंय. आणि मला पुरस्कार दिला रुद्रांश अकॅडमीने, DIPPAK Bidkar सरांनी माझी निवड केली, आमचे संपादक निखिल पंडितराव सर आणि माझी सगळी सकाळची टीम माझ्या पाठीशी असते, त्याबद्दल मी सर्वांचं फार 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 मनापासून अभि धन्यवाद मानते. Thank you.
पताका रुद्रांशाची झळकू दे उंच शिखरावरी, पताका रुद्रांशाची झळकू दे रुद्रांश.